Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लिंबाचं झटपट होणारं लोणचं बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी लिंबू घेतले, स्वच्छ धुवून घेतले चांगले आणि लिंब मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं भिजत टाकले, अर्धा ते एक तास भिजत ठेवलेले आणि परत स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. अशा प्रकारे एकदा थोडंही पाणी ठेवायचं ना, असं छान स्वच्छ पुसायचं आणि असे कागदी लिंबू घ्यायचे पातळ सालीचे, असे बारा ते तेरा लिंबू मी घेतलेले इथे. त्यासाठी लागणारं साहित्य, हा लोणच्याचा मसाला कोणताही का घेऊ शकता तुम्ही, केपराचा घेऊ शकता, बेडेकरचा घेऊ शकता. हा बेडेकरचा आहे. हा पंचवीस ग पंचवीस ते पन्नास ग्रॅम तुम्हाला ल जसा आवडतो त्याप्रमाणे घ्यायचा. असा मी एक छोटी वाटी भर घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी मोहरी, तेल, मीठ आणि थोडंसं काश्मीरी तिखट आहे आणि त्यात टाकण्यासाठी साखर, थोडीशी हळद. तर चला मग आपण आता आणि हिंग, फोडणीसाठी हिंग. तर आता आपण या लिंबूच्या अगोदर फोडी करून घेऊ आपण सर्व आणि त्यातल्या बिया काढून घेऊ. अशा लिंबूच्या फोडी करून घ्यायच्या आणि या बिया पण काढून घ्यायच्या. अशा एका लिंबूच्या आपल्याला आठ फोडी करून घ्यायच्या, पण काढून घ्यायच्या. त्या बियांमुळे कडवटपणा येतो म्हणून अशा सर्व बिया आपण चिरतानाच काढून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपण लिंबूच्या फोडी करून घेतल्या. आता आपण हे वाफवून घेऊ. आता हे बघा, आपण बिया काढलेल्या आहे की नाही, आता हा ज्यूस आपण आपण याच्यात टाकून घ्यायचा. चिरताना जो ज्यूस पडला तो आपण यात टाकून घ्यायचा. आता आपण तीन ते चार शिट्याच्या याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे याचं पाणी कुकर झाकणाचं पाणी पडणार नाही असं आपण वाफवून घ्यायचं. तीन ते चार शिट्या काढून घेऊ आपण.
हे बघा, आता आपण आपले लिंबू गार होतील ना तोपर्यंत आपण अर्धी वाटी हे तेल घेतलं आपण, हे चांगलं गरम करून घेऊ आपण. हे बघा, आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि एकदम कडकडीत तेलात पण आपल्याला राई नाही टाकायची, नाहीतर काय होईल, काळी काळी होणार ते आणि चवीला कडवट लागेल. म्हणून थोडं आपण तेल तापवून थोडंसं त्याचं त-, वाफ जाऊ देऊ, नंतर आपण राई टाकू आणि मग हिंग टाकू. हे बघा, आपल्या चार पाच शिट्या आपण हे लिंबूच्या काढून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपण ही फोडणी पण गार होईल आणि ते लिंबूच्या फोडी पण आपण त्या गार करून घेऊ. हे बघा, आपलं तेल तापलं, आता आपण गॅस बंद करून टाकू. लगेच राई घालायची नाही आपल्याला, मग ते काय होईल, राई जळून जाईल आणि कडवट लागेल. मग थोडीशी आपण वाफ जाऊ देऊ. हे बघा, आता आपण थोडी वाफ जाऊ दिली, आता आपण राई टाकून घेऊ. हे बघा, असं तडतड आवाज आला पाहिजे. आता आपण थोडासा हिंग पण टाकून घेऊ. आता हे आपण थंड होऊ देऊ आणि आता हे आपण फोडणी थंड करून घेऊ. नंतर आपण यात हळद आणि तिखट टाकू. हे आता आपण काढून घेऊ. चार ते पाच शिट्या करून घेतल्या आपण, आता काढून हे पण हे बघा, अगदी आपण तेल पण आपण गार करून घ्यायचं, कोमट करून घ्यायचं, तेव्हा मग आपण यात हळद आणि मसाला तिखट घालू. कोमट करून घ्यायचं आणि हे लो आपण या फोडी शिजवलेल्या आहे तर एकदम थंड करून घ्यायचं, एकदम गार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं तेल कोमट झालंय, तर आपण यात काश्मीरी तिखट एक चमचा घेतलाय मी. हे काश्मीरी तिखट टाकलं आपण आणि हा बेडेकरचा तयार मसाला, लिंबू लोणच्याचा मसाला, हा पंचवीस ग्रॅम आहे, पूर्ण छोटी वाटीभर टाकला मी. आणि हळद कमीच घालायची जरा, हळ-, हळद थोडीशी घालते. आणि आता हे चांगलं छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता हे अजून कोमट आहे, अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे लिंबू लिंबूच्या फोडी पण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण यात हे साखर, मीठ आणि हा मसाला मिक्स करू. हे बघा, आता आपल्या लिंबूच्या फोडी पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण त्यात साखर टाकून घेऊ. पूर्ण एक वाटी साखर टाकते किंवा गुळही टाकू शकता तुम्ही, पण मग गूळ जर टाकला तर मग गरम करून घ्यायचा गूळ. फोडी ते सगळं मिक्स करून मग गरम करून घ्यावा लागतो. मी इथे साखर टाकली आहे. आता हे चांगलं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण मीठ पण टाकूया, चवीनुसार मीठ. पंचवीस ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. जेवढं मी ती मसाला तिखट घेतलं तेवढंच आपण मीठ पण घेतलेलं आहे. मिठामुळे लोणचं टिकतं चांगलं. आता आपण हे हे पण आपलं मिश्रण सर्व तेलाचं गार झालेलं आहे, मसाला तेल हे पण आता आपण टाकून घेऊ. सर्व टाकून आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा कसं छान कलरफुल दिसतंय बघा. आणि झटपट लगेचही खाऊ शकता तुम्ही, कारण आपण छान शिजवून घेतलंय ना त्याला, आणि अजिबात खराब होत नाही, कारण आपण याला अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. आपण फोडी शिजवताना त्याच्यावर झाकण ठेवलेलं कुकरमध्ये, त्याच्यामुळे अजिबात पाण्याचा अंश नाही याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते आणि काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे अजिबात खराब पण होत नाही. आणि आता त्याला उद्या मुरल्यानंतर त्याला बघा कसं छान तेलाचा तवंग राहील वरती, तेलामुळे पण ते टिकतं चांगलं, म्हणून मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आंबट तिखट गोड असं आपलं झटपट होणारं लिंबाचं चवदार रसदार असं लिंबाचं लोणचं आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, आपल्या तोंडाला जर चव नसेल तर असं छान लिंबाचं लोणचं खायचं, म्हणजे तोंडाला चव पण येते आणि झटपट तुम्ही लगेचही खाऊ शकता. मुरण्याची वाट बघाय बघायचीच नाही, कारण आपण आपण जर कच्च्या लिंबाचं लोणचं केलं तर ते मुरायला चांगले एक ते दोन महिने लागतात चांगलं मुरायला. हे तर आपण लगेच खाऊ शकतो, आज आताही तुम्ही खाऊ शकता आज उद्यामध्ये. आणि साखर टाकली ना त्याचं तर उद्या लगेच ते त्याचा रस तयार होणार, त्याच्यामुळे ते अगदी याच्यापेक्षा कलर उद्या लाल भडक येणार. पण मी आता ते उद्या भरून घेणार बाटलीमध्ये. आता हे छान साखर विरघडली का मग मी बाटलीमध्ये छान हिंगाची धुरी दे देणार त्याला आणि त्याच्यामध्ये लिंबाचं लोणचं भरून ठेवणार. आणि ओला चमचा त्यात अजिबात घालायचा नाही, आपल्याला पाहिजे तसं छोट्या बाटलीमध्ये आपण काढून ठेवायचं, कोरडा चमचा घालायचा. हे तुम्ही लोणचं बाहेर ठेवू शकता आरामात, एक ते दोन महिना बाहेर ते राहतं, फ्रीजमध्ये पण नाही ठेवायचं, बाहेर ठेवलं तरी चालतं. आणि जेवणाबरोबर आपण हे तोंडी लावायला किंवा डब्याबरोबर पण तुम्ही नेऊ शकता, डब्यामध्ये पण जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी. बघा, ही माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशा माझ्या पद्धतीने लिंबाचं लोणचं असं बन झटपट होणारं लोणचं बनवून बघा. Thank you.